नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सलील गानू आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. एका मोठ्या अवधीनंतर आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आज परत भेटतो आहे. आजच्या आपल्या चर्चेचा विषय हा सध्याचा ज्वलंत प्रश्न म्हणजे चिकनगुनिया रिलेटेड आर्थरायटिस हा आहे. हा विषय मोठा आहे आणि याला एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आपण 3 वेगवेगळ्या भागांमध्ये चिकनगुनियाबद्दल माहिती घेणार आहे. त्यातल्या पहिल्या व्हिडिओचा टॉपिक म्हणजे विषय हा ॲक्यूट चिकनगुनिया हा राहील. तर चिकनगुनिया म्हणजे काय? चिकनगुनिया हा एक व्हायरल डिसीज, जीवाणूंमुळे होणारा आजार आहे. चिकनगुनियाचा जीवाणू हा प्रामुख्याने विषुववृत्तीय भागात म्हणजे ट्रॉपिकल भागांमध्ये, त्यातही मुख्यतः पश्चिम आफ्रिकन देशांमध्ये, वेस्ट आफ्रिकन कंट्रीजमध्ये जास्ती कॉमनली सापडला जातो. हा आजार तिथे एंडेमिक आहे. एंडेमिक आजार म्हणजे त्या भागात या आजाराचे आउटब्रेक्स हे खूप सारखे सारखे होतात. चिकनगुनिया हा शब्द हा दक्षिण टांझानियन भाषांपैकी किमकोंडे भाषेतून आलेला शब्द आहे. ह्याचं भाषांतर the one that bends म्हणजे तो आजार जो रुग्णांना वाकवतो असं होतं. साहजिकच दुखण्यामुळे रुग्ण वाकतात, आकडले जातात. ह्याच्याशी थोडासा समानता असणारा शब्द आपल्याकडे लोकभाषेमध्ये आकड्या या नावाने येतो. बरेचसे लोक या आजाराला आकड्या या नावाने सुद्धा ओळखतात. हा आजार हा भारतात एंडेमिक नाही आहे. एंडेमिकचा अर्थ की भारतामध्ये दरवर्षी किंवा अगदी लवकर अंतरावर या आजाराचे आउटब्रेक्स होत नाहीत. तर हा आजार कसा होतो? हा कंटेजियस डिसीज नाही आहे, म्हणजे हा एका पेशंटकडून दुसऱ्या पेशंटकडे संपर्कामुळे पसरणारा आजार नाही आहे. हा वेक्टर बॉर्न डिसीज आहे, म्हणजे या आजाराचे जे जीवाणू आहेत हे माणसांमध्ये डासांच्या माध्यमातून प्रवेश घेतात. एकदा इन्फेक्ट झालेला डास, मुख्यतः एडिस इजिप्ती आणि एडिस अल्बोपिक्टस या प्रकारचे डास, असा डास जर तुम्हाला चावला तर तुम्हाला चिकनगुनिया व्हायची शक्यता खूप जास्त असते. नॅचरली हा आजार हा वन्य प्राण्यांमध्ये राहतो. त्याचं नॅचरल सायकल याला सिल्वियन सायकल म्हणतात. तर वन्य प्राण्यांच्या रक्तातून हा डासांद्वारे एका प्राण्यातून दुसऱ्या प्राण्यात जंगलामध्ये हा आजार राहत असतो. सुदैवाने अजून भारतामध्ये याचा सिल्वियन सायकल आलेला नाही आहे, त्याच्यामुळे हा इथे एंडेमिक नाही आहे. कधी कधी चुकीने जेव्हा असे इन्फेक्टेड डास दुसऱ्या प्राण्यांना चावायच्या ऐवजी मानवांना चावतात तेव्हा ह्याचा अर्बन आउटब्रेक म्हणजे ह्याचा गावांमध्ये होणारा हा आजार आपल्यामध्ये दिसतो. तर एका इन्फेक्टेड माणसाकडून दुसऱ्या इन्फेक्टेड माणसांमध्ये डासांच्या माध्यमातून हा आजार पसरतो. आता या आजारामध्ये जे डास असतात, एडिस इजिप्ती हे डास आणि एडिस अल्बोपिक्टस हे डास, हे दोन्ही भारतामध्ये खूप कॉमन आहेत आणि मुख्यतः हवामानात होणाऱ्या बदलामुळे या आउटब्रेक्सची संख्या भारतामध्ये वाढलेली आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला हा डास चावतो तेव्हा पुढचे 3 ते 5 दिवस या व्हायरसेसचं आपल्या शरीरामध्ये ते सर्क्युलेट होतात आणि पहिले 3 ते 5 दिवस बहुतेक लोकांना काहीही लक्षणं दिसत नाहीत. ह्याला आपण इन्क्युबेशन पिरियड म्हणतो. त्याच्यानंतर बहुतेक लोकांना ताप येणे, अंग दुखणे, शरीरावर रॅश येणे आणि डोकं दुखणे यासारख्या गोष्टी होतात. ही जी लक्षणं आहेत ही साधारण पुढचे 5 ते 7 दिवस चालतात. तर डास चावल्यापासून पहिले 10 दिवस ही जी फेज असते त्याला आपण ॲक्यूट चिकनगुनिया म्हणतो. हे व्हायरल इन्फेक्शनची फेज आहे आणि ही व्हायरेमियाची फेज आहे, म्हणजे शरीरामध्ये जीवाणू फिरत असतात ती ही फेज आहे. या काळामध्ये आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती ही ॲक्टिव्हली या जीवाणूंना शरीरातून नाहीसं करण्याचा प्रयत्न करत असते. ही जी प्रोसेस असते ह्याला आपण म्हणतो इन्फ्लमेशन आणि या इन्फ्लमेशनच्या कारणाने आपल्याला ताप येणं आणि बाकी सगळी जी लक्षणं मी आता सांगितली ती होऊ शकतात. मी जी कॉमन लक्षणं आता सांगितली त्याच्याशिवाय लोकांना कंजंक्टिव्हायटिस म्हणजे डोळे लाल होणे, डोळे येणे ज्याला आपण म्हणतो, तोंड येणे, स्टोमॅटायटिस, डोकं दुखणे आणि मायाल्जिया, मसलमध्ये पेन होणे, ही लक्षणं सुद्धा बऱ्याचदा दिसतात. काही लोकांना ज्यांच्यामध्ये या आजाराची तीव्रता खूप जास्त असते त्यांच्यात या आजाराची कॉम्प्लिकेशन सुद्धा होऊ शकतात. कॉम्प्लिकेशन्स ही स्वतः रेअर आहे, पण ज्यांच्यात कॉम्प्लिकेशन्स होतात त्यांना वेगवेगळ्या ऑर्गन सिस्टीम्सची कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. त्यातही प्रामुख्याने न्यूरोलॉजिकल कॉम्प्लिकेशन्स आणि कार्डिओव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्स ही जास्ती आढळतात. न्यूरोलॉजिकल कॉम्प्लिकेशन्स बहुतेकदा ही लहान मुलांमध्ये जर चिकनगुनिया झाला तर त्यांच्यात दिसली जातात. ते मेनिंजायटिस, मेनिंगो एन्केफेलायटिस, गुलेनबारे सिंड्रोम म्हणजे हातापायामध्ये वीकनेस येणे अशा फॉर्म्समध्ये आपल्याला दिसतात. कार्डिओव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्स ही प्रामुख्याने एल्डरली लोकांमध्ये, 60 वर्षाच्या 65 वर्षाच्या पुढच्या वयाच्या लोकांमध्ये आणि जर तुम्हाला काही रिस्क फॅक्टर्स असतील, उदाहरणार्थ प्री एक्झिस्टिंग कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज किंवा डायबिटीस, तर त्यांच्यामध्ये प्रामुख्याने आढळतात. कार्डिओव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्समध्ये मायोकार्डायटिस, आपल्या हृदयावर सूज येणे किंवा पेरिकार्डायटिस ही कॉमनली दिसली जातात. या व्यतिरिक्त काही लोकांमध्ये रेस्पिरेटरी कॉम्प्लिकेशन्स म्हणजे व्हायरल इन्फेक्शनमुळे होणारे न्यूमोनियाज हे पण दिसली जातात. तर ही सगळी झाली ॲक्यूट चिकनगुनियाबद्दलची इन्फॉर्मेशन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की चिकनगुनिया काय असतो, ॲक्यूट चिकनगुनियाची लक्षणं काय, साधारणतः चिकनगुनिया कशामुळे होतो, कसा पसरतो, त्याचे कॉम्प्लिकेशन्स काय असतात, क्रॉनिक चिकनगुनिया म्हणजे ह्याच्या पुढची फेज आणि त्या दोन्ही फेजेसची ट्रीटमेंट कशी करायची हे आपण आपल्या पुढच्या व्हिडिओजमध्ये बघू. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.